नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अमरावतीमध्ये विमानतळाचा लोकार्पण, सोलापूर विमानतळ कधी? अमरावतीमध्ये विमानतळाचा लोकार्पण सोहळा पार पडला. अमरावती विमानतळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे देखील हजर होते. अमरावती विमानतळाची निर्मिती एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली होती. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विमानतळ फक्त व्ही आय पी व्यक्तींसाठी सुरू होतं. मात्र आता सर्वसामान्य लोकांना विमानतळावरून प्रवास करता येणार आहे. सोलापुरात सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं ऑनलाईन उद्घाटन झालं. मात्र अद्याप सर्वसामान्य लोकांना विमानतळावरून प्रवास करता आला नाही. दरम्यान सोलापूर विकास मंच, सोलापूर विचार मंच आणि अनेक सामाजिक संघटना, नागरिकांनी मोर्चे, आंदोलन केलं. साखर कारखान्याची चिमणीही पाडली गेली. निवडणुकीसमोर केवळ आश्वासनांची खैरात झाली. तारीख पे तारीख सांगण्यात येते, मात्र अजूनही सोलापूरकरांना विमानाचा प्रवास नाही. घोडं कुठं अडकले कळत नाही. सोलापूरकरांमध्ये खंत दिसून येते आहे.